नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यानंतरही नाशिक जिल्ह्यात महायुतीस धुसफूस कायम. मित्रांनो, काय सविस्तर रिपोर्ट जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. महायुतीत असूनही एकमेकांशी अंतर ठेवून असलेले घटक पक्षाचे नेते पदाधिकाऱ्यामुळे जिल्ह्यातील नाशिक आणि दिंडोरी या दोन्ही लोकसभा मतदारसंघात धुसफूस सुरूच आहेत. नाशिक मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार हेमंत गोडसे यांना मित्रपक्षाकडून फारसे सहकार्य मिळत नसल्याचे जाणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना स्वतः मैदानात उतरावे लागले. दुसरीकडे दिंडोरीत भाजपच्या उमेदवार डॉक्टर भारती पवार यांना पक्षांतर्गत नाराजी तसेच राष्ट्रवादी अजित पवार गटाची संदिग्ध भूमिका यांना तोंड द्यावे लागत आहेत. नांदगावचे शिंदे गटाचे आमदार सुहास कांदे यांनी अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांच्यावर तुतारीसाठी काम करत असल्याचा केलेला आरोप, सिन्नरचे अजित पवार गटाचे आमदार माणिक कोकाटे यांची महायुतीच्या बैठकांना अनुपस्थिती, या घटनामुळे महायुतीतील अंतर्गत संघर्ष आता चव्हाट्यावर आल्याचं राजकीय चित्र आहे. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.